शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे. केंद्रीय व नवोदय विद्यालयामध्ये भरती सुरू. नेमकी किती जागा, अर्ज कुठे करावा व किती पगार मिळेल हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घ्या मित्रांनो. बघा, शिक्षकांसाठी आनंदाची बातमी, केंद्रीय आणि नवोदय विद्यालयात 12,000हून अधिक पदांची भरती. बघा, केंद्रीय व नवोदय विद्यालयामध्ये सुमारे 12,000पेक्षा जास्त शिक्षक पदे लवकरच भरतीसाठी उपलब्ध असतील. या रिक्त जागा नवीन शाळा सुरू होणे, निवृत्ती, नोकरी सोडणे यामुळे होत्या आणि भरती प्रक्रिया जलद सुरू होणार आहे. शिक्षकांना 7व्या वेतन आयोगानुसार आकर्षक वेतन दिले जाईल. PGT, TGT व PRT पदांसाठी वेतनमान वेगवेगळे आहे. ही माहिती स्वतः केंद्रीय शिक्षण राज्यमंत्री जयंत चौधरी यांनी राज्यसभेत दिली आहे. तर चला जाणून घेऊया ही भरती प्रक्रिया कधी सुरू होणार आहे. जर तुमच्याकडे D.Ed किंवा B.Ed पदवी आहे आणि शिक्षक होण्याचे स्वप्न बाळगतात तर ही बातमी खास तुमच्यासाठी आहे. केंद्र सरकारच्या केंद्रीय विद्यालय संघटना KVS आणि नवोदय विद्यालय समिती अर्थात NVS अंतर्गत चालणाऱ्या शाळांमध्ये सध्या 12,000पेक्षा जास्त शिक्षक पदे रिक्त आहेत. यामध्ये केंद्रीय विद्यालयात 7,765 आणि नवोदय विद्यालयामध्ये 4,323 पदे रिक्त आहेत, अशी माहिती केंद्रीय शिक्षण राज्यमंत्री जयंत चौधरी यांनी राज्यसभेत दिली. ही पद रिक्त राहण्यामध्ये मुख्य कारणामध्ये नवीन शाळा सुरू होणे, शिक्षकांचे निवृत्त होणे, काही शिक्षकांनी नोकरी सोडणे, पदोन्नती आणि बदली होणे. राज्यमंत्री म्हणाले की या रिक्त जागा लवकरच भरल्या जाणार आहेत. सरकार भरतीसाठी आवश्यक तयारी करत असून त्यामुळे शिक्षक होण्यासाठी ही महत्त्वपूर्ण अशी संधी आहे. बघा, रिक्त पदे. राज्यसभेत शिक्षण मंत्री जयंत चौधरी यांनी माहिती दिली की राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदमध्ये ग्रुप ए पदांसाठी 143, राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेत 60 पदे रिक्त आहेत, त्यासाठी सुद्धा भरती होणार आहे. केंद्रीय आणि नवोदय विद्यालयामध्ये शिक्षकांच्या रिक्त पदांबाबत माहिती देताना त्यांनी सांगितले की या पदांची भरती एक सतत सुरू असलेली प्रक्रिया आहे. सरकार या रिक्त जागा भरून शाळांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण सुनिश्चित करण्यासाठी त्वरित भरती करत आहे. मग आता KVS आणि NVS मध्ये शिक्षकांचा पगार किती राहील? या संस्थांतील शिक्षकांना 7व्या वेतन आयोगानुसार वेतन दिले जाते. PGT म्हणजे प्रायमरी टीचरसाठी साधारण 47,600 ते 1,51,100 रुपये असा पगार मिळतो. अनुभव व पात्रतेनुसार TGT, PRT पदांसाठी यापेक्षा थोडे कमी वेतन मिळते, पण तोही सरकारी पातळीवर आकर्षक असतो. म्हणून मित्रांनो, लवकरच जाहिरात येणार असून आपल्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. धन्यवाद मित्रांनो.